काय माहिती नाही महाबळेश्वर नगरपालिकेबाबत नाही महाबळेश्वर लेकवर जे स्टॉलधारक आहेत अठ्ठावीस त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचा विषय होता त्या अनुषंगानं पालकमंत्री महोदय मी कलेक्टर डी एफ ओ आणि इतर संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक पार पडली की जे पूर्वी स्टॉलधारक होते परंतु फॉरेस्टचे हद, हद्दं आमचे हद्द आहे त्यामुळं फॉरेस्टनं हायकोर्टाचा दाखला देऊन अडीच वर्षापूर्वी त्या सगळ्यांना त्या ठिकाणावरून उठवलं आणि पुन्हा त्यांना रिएस्टेट करण्याच्या संदर्भातला विषय होता त्या अनुषंगानं एकूणच बैठकीत साधकबाजक चर्चा झालेली आहे कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करता येईल आणि काय करता येईल या संदर्भात थोडीशी चर्चा झाली निर्णय कधी लागेल आता सीओना काही सूचना दिल्या डीएफओ ना काही दिल्यात कलेक्टरना काही सूचना दिल्यात त्या त्या पद्धतीने पंधरा वीस दिवसात त्यांनी अहवाल सादर करायचा आहे आणि त्या अनुषंगाने पुढे एकंदर किती स्टॉल धारक आहेत अठ्ठावीस अठ्ठावीस स्टॉल धारकांना मिळणार आता त्याच्यावर निर्णय काही सूचना केल्या तर त्याचे डॉक्युमेंट त्याची तपासणी आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने सुद्धा वाईमध्ये मोठी यादी आहे आणि विरोधकही आहे तर त्या अनुषंगाने तुम्ही काय आता माझा मतदारसंघ आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे गेल्या वेळेलाही तिन्ही पंचायत समित्या माझ्याकडेच होत्या जिल्हा परिषदेच्या जागा माझ्याकडेच होत्या आणि माझा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बाले किल्ला आहे त्यामुळे इच्छुकांची संख्या ही माझ्याकडे अधिकची असणार हे स्वाभाविक आहे परंतु त्यामधून योग्य तो निर्णय योग्य ते उमेदवार काढून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता कशी तिन्ही नगरपालिका तिन्ही पंचायत समित्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा याच्यावर कशी प्रस्ताव प्रस्थापित होईल संदर्भात प्रयत्न नक्की की काय आता माझी पद्धत अशी आहे की निवडणुकीला सामोरं जात असताना समोर कोणीही असेल अ ब असेल मला माहिती जो कोण असेल शेवट निवडणूक निवडणूक असतील निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने पन आपण लढवतो वाई मतदार सगळे जिल्हा परिषद अध्यक्षाची हॅट्रिक करतात असं काय नाही ते आज काय सांगतात ते काय कोणाच्या वाईच्या एकट्याच्या हातात आहे ह्या सगळ्या जिल्ह्याचा विषय जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा सगळ्या जिल्ह्याचा विषय आता आज काही मी काही भविष्य व्यक्त नाही त्यामुळं मी काही त्या संदर्भात तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो